उरण हत्या प्रकरणातील आरोपीला अटक करून कडक कारवाई करा, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची मागणी. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी पोलीस आयुक्तांची भेट घेतली आहे. उरण येथील तरुणीची हत्या केल्याप्रकरणी भेट घेऊन एकीकडे लाडकी बहीण योजना सुरू असताना दुसरीकडे बहिणींच्या हत्या होत असल्याने दानवे यांनी सरकारवर टीका केली आहे.
लाडकी बहीण योजनेचा गवगवा सरकार करत आहे, पण त्यांची सुरक्षा वाऱ्यावर आहे. हे सरकार मजबूत नसल्याने राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडली असल्याचे सांगत पोलीस आयुक्तांची भेट घेऊन आरोपीला अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी अंबादास दानवे यांनी केली आहे.
नई मुंबई में जिस प्रकार घटना घट रही है, जिस प्रकार हमारी माता बहनें असुरक्षित है, जिस तरह उनकी हत्याएं हो रही है, जिस तरह जो गुंडागर्दी करने वाले लोग हैं, गुनाहगार लोग हैं, उनको लॉ एंड ऑर्डर की कोई कोई डर नहीं लग रहा है। इसके लिए सरकार जिम्मेदार है। जो लोग गुनाह करते हैं और भाग जाते हैं, उनको तुरंत अरेस्ट करना चाहिए। ये भूमिका हमने माननीय पुलिस आयुक्त साहब से रखी है। जल्दी जल्दी आरोपियों को पकड़ना चाहिए।
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.